आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती या पदाकरिता कोणत्या महिला उमेदवार पात्र ठरणार आहेत. तर ज्या पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत त्यासुद्धा आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यासुद्धा महिला उमेदवार अंगणवाडी सुपरवायझरचा फॉर्म भरण्याकरिता पात्र ठरणार आहेत. यांचं वयोमर्यादा ओपनमध्ये असाल तर अठरा ते अडतीस असणार आहे आणि आपण कॅटेगरीमध्ये जर मोडत असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष वर्षापर्यंत ही वयोमर्यादा असणार आहे. याचा जो अभ्यासक्रम आहे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, जी के आणि I C D S या विषयासहित सर्व विषय आपल्याकडे बेसिकपासून सुरू होत आहेत. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून म्हणजे कालपासूनच ही बॅच सुरू झालेली आहे. तर आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती कॉल करायचा आहे, बॅचला जॉईन व्हायचं आहे. तसेच इन्स्टाला फॉलो करायचं आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा. Okay, thank you.